सकाळ माध्यम समुहाच्या श्री फॅमिली गाईड उपक्रमात आज पादुका दर्शनाचा दुसरा दिवस आहे. आज शंकर महादेवन यांच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम अन आध्यात्मिक गुरु श्री एम यांचं मार्गदर्शन होणार आहे. तसंच I P एलमध्ये आज मुंबई विरुद्ध हैदराबाद यांच्यात सामना रंगणार आहे. मुंबई शहराला आता नवी ओळख मिळाली आहे, ती म्हणजे अब्जाधीशांचं शहर. या बातमीसह सोनम वांगचूक यांनी हिमालयातील उपोषण मागे घेतलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सत्तावीस मार्च, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात सकाळ माध्यम समुहाच्या श्री फॅमिली गाईड उपक्रमांतर्गत सुरू असलेल्या पादुका दर्शन सोहळ्याची. काल पादुका दर्शनचा पहिला दिवस भक्तिमय वातावरणात अन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी संत अन श्री गुरूंच्या पादुकांवर मस्तक ठेवून कृतकृत्य झाल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. तसंच आनंदाचा परमोच्च बिंदू गाठणारा हा भक्ती सोहळा हजारो भाविकांनी डोळ्यांत साठवून ठेवला. टाळ मृदुंगांचा गजर, मुखी हरिनामाचा गजर, दिंडी, माऊलींचे रिंगण, अभंगांचे सूर, वारकऱ्यांची लगबग, भक्तीचा ओसंडून वाहणारा झरा आणि डोळ्यात संत महात्म्यांच्या पादुका दर्शनाची आस असं भक्तिपूर्ण वातावरण वाशीच्या सिडको एक्झिबिशन सेंटरमधील श्री गुरु पादुका मंदिर परिसरात दिसलं. या पादुका सोहळ्यानिमित्त नवी मुंबईला एखाद्या तीर्थस्थळाचं स्वरूप आलं होतं. श्री गुरु पादुका दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये महिलांची संख्या लक्षणीय दिसली. अनेक भाविकांना फोटो अन सेल्फीचा मोह आवरता आला नाही. अनेकांनी आपल्या नातेवाईकांना व्हिडिओ कॉल करून पादुका दर्शन घडवलं. यावेळी वेगवेगळ्या तीन बग्गीतून सर्व पादुका मंदिरात आणण्यात आल्या. सर्व पादुकांचं विधिवत पूजन करण्यात आलं. पादुका दर्शन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील गोदावरी, तापी, बोरी, कान, सूर, चंद्रभागा यांसह देशभरातील सत्तावीसहून अधिक नद्यांचं पवित्र जल आणण्यात आलं होतं. आज या पादुका दर्शन सोहळ्याचा दुसरा दिवस असून यामध्ये प्रसिद्ध गायक संगीतकार शंकर महादेवन यांच्या भक्तिगीतांचा सुरावटीतून अध्यात्माकडे घेऊन जाणारा सुरमई सोहळा रंगणार आहे. श्री गुरु बालाजी तांबे यांच्या आशीर्वादाने होणाऱ्या पादुका दर्शन सोहळ्यात आजही आध्यात्मिक गुरु श्री एम मार्गदर्शन करणार आहेत. तर डॉक्टर पुरुषोत्तम राजीमवाले यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच वेळी अग्निहोत्रही होणार आहे. यासाठी विनामूल्य प्रवेश असून मात्र त्यासाठी क्यू आर कोडद्वारे नोंदणी करावी लागणार आहे. यावेळी प्रथम येणाऱ्यास प्राधान्य असेल.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात देशाचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी केलेल्या या सडेतोड विधानाची. भारत सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश होऊ शकत नाही असं बोलणं देखील मूर्खपणा ठरेल, असं विधान रघुराम राजन यांनी केलंय. ब्लुमबर्गला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे विधान केलंय आणि या विधानामागची त्यांची भूमिकाही स्पष्ट केली आहे. राजन यांनी म्हटलं की देशातील अनेक मुले आजही उच्च शिक्षणापासून वंचित असून शाळातून होणाऱ्या गळतीचं प्रमाण देखील अधिक आहे. त्यामुळे देशाच्या आर्थिक विकासाबाबत उगाचच बढाया मारून आपण खूप मोठी चूक करतो आहोत. आपल्याला खरोखरच काही ठोस प्राप्त करायचं असेल तर आधी काही मोठ्या समस्यांचं निराकरण करावं लागेल. मनुष्यबळाला उत्तम शिक्षण देऊन त्यांच्यातील कौशल्याचा विकास घडवून आणणं हेच सर्वात मोठं आव्हान असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. चुकीच्या गृहीतकांवर विश्वास ठेवून भारत मोठी चूक करू शकतो. सध्या जे वलय निर्माण केलं जातंय ते प्रत्यक्षात येण्यासाठी देखील खूप मेहनत करावी लागलीय. जनतेने एखाद्या विशिष्ट वलयावर विश्वास ठेवावा असा राजकीय नेत्यांचा आग्रह असतो. भारतानं जर अशा गृहीतकांवर विश्वास ठेवला तर ती एक गंभीर चूक ठरू शकते, असं मत रघुराम राजन यांनी व्यक्त केलंय. राजन हे अर्थशास्त्राचे प्राध्यापक असून ते देशाचे माजी गव्हर्नरही राहिलेत आणि आर्थिक धोरण ठरवणारे महत्वाचे व्यक्तीही, त्यामुळे त्यांची ही भूमिका महत्वाची ठरतेय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात I P L बाबतची. यंदाच्या I P एलच्या सतराव्या हंगामातील आज सहावा दिवस आहे. यामध्ये मुंबई विरुद्ध हैदराबाद या संघांमध्ये सामना होणार आहे. हा सामना कसा असेल याचं विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी संदीप कापडे यांनी.
पाच वेळा विजेत्या ठरलेल्या मुंबई इंडियन्ससमोर I P L साखळी फेरीच्या लढतीत आज सनरायझर्स हैदराबादचे आव्हान असणार आहे. मुंबई व हैदराबाद या दोन्ही संघांना सलामीच्या लढतीत थोड्याशा फरकाने पराभूत व्हावे लागले होते. त्यामुळे दोन्ही संघांना यावेळी पहिल्या विजयाची आस असणार आहे. सलामीच्या लढतीत मुंबईचा फक्त सहा धावांनी पराभव झाला असला तरी गोलंदाजीत त्यांना मोठ्या प्रमाणात सुधारणा करावी लागणार आहे. जसप्रीत बुमराह व जे रॉल्स या वेगवान गोलंदाजांनी ठसा उमटवला, पण शम्स मुलानी व पियुष चावला या फिरकी गोलंदाजांना चमक दाखवता आली नाही. त्यांच्याकडून आणखी चांगल्या कामगिरीची आशा आहे. यासोबत मुंबईला फलंदाजीच्या इतर बाबींमध्ये देखील सुधारणा करावी लागणार आहे. तर कोलकाताकडून हैदराबादला सलामीच्या लढतीत चार धावांनी पराभवाला सामोरे जावे लागले होते. त्यामुळे पुढच्या सामन्यात मयंक अग्रवाल, अभिषेक शर्मा, राहुल त्रिपाठी व अब्दुल समद या भारतीय गोलंदाजांना अस्तित्व दाखवून द्यावे लागणार आहे. एडन मार्करमकडूनही अपेक्षा आहेत. यासोबत हैदराबादच्या संघात कर्णधार पॅट कमिन्स, यानसेन, भुवनेश्वर कुमार या तीन खेळाडूंवर या संघाची गोलंदाजीची मदार असणार आहे. आजचा सामना संध्याकाळी साडेसात वाजता खेळवला जाणार आहे.
आता ऐकूयात चौथी बातमी. भारताची आर्थिक राजधानी मुंबई शहर हे आता आशियातील अब्जाधीशांची राजधानी बनलंय. मुंबईने बीजिंगला मागे टाकत प्रथमच हे स्थान मिळवलंय. मुंबई शहरात सहाशे तीन चौरस किलोमीटर परिसरात ब्याण्णव अब्जाधीश राहतात, तर बीजिंगच्या सोळा हजार चौरस किलोमीटर परिसरात एक्क्याण्णव अब्जाधीश आहेत. हुरून रिसर्चनं सन दोन हजार चोवीसची ग्लोबल रिच लिस्ट नुकतीच जाहीर केली. या आकडेवारीनुसार मुंबईत क्षेत्रफळानुसार कमी चौरस किलोमीटर परिसरात सर्वात जास्त अब्जाधीश राहतात. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. केंद्रशासित लडाखला राज्याचा दर्जा दिला जावा आणि हिमालयातील पर्यावरणाच्या संरक्षणासाठी पावलं उचलावीत या मागण्यांसाठी प्रसिद्ध पर्यावरणवादी आणि शिक्षण सुधारक सोनम वांगचूक यांनी सुरू केलेलं उपोषण आज एकवीस दिवसांनंतर सोडलं. उपोषण सोडलं असलं तरी लढा सुरूच राहील असं वांगचूक यांनी स्पष्ट केलंय. वांगचूक हे शिक्षण तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध असून थ्री इडियट्स चित्रपटातील रँचो हे पात्र त्यांच्या आयुष्यावरच प्रेरित आहे. आता पुढची सहावी बातमी ऐकूयात. निवडणूक लढवण्यावर निर्बंध घालणे म्हणजे मूलभूत हक्कांवर गदा आणणे आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. एका खटल्यावर निर्णय देताना न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठाने महत्वाचा निकाल दिलाय. एखाद्या खटल्यात जामीन देताना त्या व्यक्तीला राजकारणात सहभाग घेता येणार नाही अशी अट घालण्याचा न्यायालयांना कोणताही अधिकार नाही असा निकाल सुप्रीम कोर्टाने दिलाय. ओडिशा हायकोर्टाने शिवा सरकार दास यांच्या याचिकेवर हा निकाल दिला. आजची पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे तारक मेहता का उलटा चष्माच्या निर्मात्याबाबत. तारक मेहता या हिंदी लोकप्रिय मालिकेतील मिसेस रोशन सिंग सोधी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री जेनिफर मिस्त्री बऱ्याच दिवसांपासून चर्चेत आहे. तिनं या मालिकेचे निर्माते असित कुमार मोदी यांच्यावर लैंगिक छळाचा आरोप केला होता. या प्रकरणात कोर्टाने असित कुमार मोदी विरोधात निकाल देत पाच लाखांचा दंड ठोठावलाय. या प्रकरणी बऱ्याच दिवसांनी मोठी लढाई लढल्यानंतर अभिनेत्रीला न्याय मिळालाय. मुंबई पोलिसांकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने अभिनेत्रीने महाराष्ट्र सरकारकडे मदत मागितली होती. त्यानंतर असित मोदी दोषी आढळले. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.